नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Sanjay Pandey यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून ते वर्सोव्यातून महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Sanjay Pandey यांनी 1.5 महिन्यांपूर्वी झुलेलाल मंदिरात पूजा करतानाचा एक फोटो फेसबुकवर पोस्ट करत विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते, परंतु त्यांनी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे जाहीर केलं नव्हतं. आज त्यांनी मुंबईमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून या बदल्यात त्यांना महाविकास आघाडीतर्फे वर्सोव्यातून विधानसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं. बेकायदेशीर फोन टॅपिंग प्रकरणामुळे माजी पोलीस आयुक्त Sanjay Pandey चांगले चर्चेत आले होते. Sanjay Pandey 1986च्या बॅचचे IPS अधिकारी असून त्यांनी IIT कानपूरमधून शिक्षण घेतलंय. पांडेंनी मुंबई पोलीस आयुक्त पदही भूषवलं असून पांडे अनेकदा वादात अडकले असून सप्टेंबर 2022मध्ये त्यांना नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या कर्मचाऱ्यांशी संबंधित फोन टॅपिंग प्रकरणात अटक झाली होती. त्यानंतर पांडेंना दिल्ली उच्च न्यायालयाकडून जामीनही मिळाला. पांडेंना महाविकास आघाडीकडून वर्सोव्यातून विधानसभा निवडणुकीचं तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंच्या केलेल्या चाकरीमुळे महाविकास आघाडीकडून संजय पांडेंना उमेदवारी दिली जाणार आहे, अशी टीका भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.